ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. अकोला माजी मंत्री सुधाकररावजी गणगणे साहेब यांची सत्यशोधक शंकरराव लिंगे यांची सदिच्छा भेट, हार्दिक शुभेच्छा. अकोला येथील निवासस्थानी माननीय माजी मंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व राज्यव्यापी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधाकररावजी गणगणे साहेब यांची अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी सदिच्छा भेट घेऊन हार्दिक शुभेच्छा दिल्या. माननीय सुधाकररावजी गणगणे साहेब हे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते असून गांधी घराण्यावर त्यांचा अतूट विश्वास आहे. विद्यार्थी द दशेपासून त्यांनी महाराष्ट्र प्रदेश एन एस यू आयचे अध्यक्षपद भूषविले. अवघ्या पंचवीसाव्या वर्षी ते आमदार झाले आणि ते पुढे मंत्रिपदाची जबाबदारी त्यांनी समर्थपणे सांभाळली. काँग्रेस पक्षाचे ते नेते वसंतदादा पाटील, शंकररावजी चव्हाण, शरदचंद्रजी पवार, नाशिकराव तिरपुडे, अब्दुल रहमान अंतुले साहेब, बाबासाहेब भोसले, शिवाजी शिवाजीराव पाटील लिंगे निलंगेकर, त्यांचे परमस्नेही विलासरावजी देशमुख साहेब, अशोकरावजी चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण यांच्याबरोबर काम करून काँग्रेस पक्षाची धुरा शासन आणि संघटनेमध्ये सांभाळलेली आहे. सुधाकररावजी गणगणे साहेब हे माजी आमदार, संघटनेचे अध्यक्षही पद त्यांच्याकडे आहे. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अकोला जिल्ह्यात शेतीसाठी पाणी, शेती सुधारणा, कालवे, बंधारे, सुतगिरण्या तसेच शैक्षणिक संस्था उभारून या सक्षमपणे वाढवल्या. त्यांच्या काळात राबवलेल्या पाणी प्रकल्पांचा लाभ आजही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होत आहे. ओबीसी समाजासाठी त्यांनी अतिशय मोलाचे कार्य केले. सन दोन हजार तीन साली जनगणनेचा डाटा नसल्यानं व ट्रिपल टेस्ट न झाल्यामुळे ओबीसी आरक्षण रद्द झाले होते. त्या काळात ओबीसी संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांनी उभारलेल्या आंदोलनाला यश मिळाले आणि ओबीसींचे सत्तावीस टक्के आरक्षण पुन्हा सर्व क्षेत्रात लागू झाले. स्वातंत्र्यानंतर तब्बल पन्नास वर्षे ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नव्हती. या अन्यायाविरोधात त्यांनी उभारलेल्या ओबीसी संघर्ष समितीच्या आंदोलनात सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्याकडे होती. सोलापूर जिल्ह्यात भव्य रथयात्रा काढण्यात आली आणि या लढ्याला यश मिळाले. परिणामी महाराष्ट्रातील सुमारे चार लाख ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या निर्णयाला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मान्यता दिली. तर सन दोन हजार चारमध्ये आर्थिक तरतूद सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी केली. या तिघांच्या नेतृत्वामुळे देश स्वतंत्र झाल्यानंतर पन्नास वर्षांनी ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळू लागली, जी आज तागायत सुरू आहे. हे शैक्षणिक क्षेत्रातील अत्यंत मोठे आणि ऐतिहासिक कार्य मानले जाते.
त्यांनी राज्यात प्रथम ओबीसी साहित्य संमेलन पुणे, नाशिक, बीड येथे घेऊन ओबीसी समाजामध्ये जनजागृती मोठ्या प्रमाणात केली. ओबीसींच्या हक्क अधिकारांची जाणीव करून दिली. सुधाकररावजी गणगणे साहेब हे रात्रभर रेल्वे प्रवास करत होते आणि दिवसभर ओबीसीसाठी महाराष्ट्रभर फिरून कार्य करत होते. त्यांचे दिल्ली दरबारात काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये मोठे वजन होते मोठे वजन आहे. यावेळी सुधाकररावजी गणगणे साहेब यांच्या प्रकृतीची सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी विचारपूस केली. सध्या त्यांची तब्येत उत्तम असल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्याच्या परिस्थितीमध्ये ओबीसी आरक्षण, राजकीय, सामाजिक विषयांवर सखोल चर्चा झाली. तसेच वहिनी सौ सुनंदा सुधाकररावजी गणगणे यांचीही भेट घेऊन तब्येतीची चौकशी केली. नुकतेच त्यांच्या दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन यशस्वी झाले असून त्या सध्या व्यवस्थित चालण्याचा प्रयत्न करीत आहेत. या दाम्पत्याला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य, सुख समृद्धी लाभो अशा मनःपूर्वक शुभेच्छा देत सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी अखिल भारतीय माळी महासंघाचे विश्वस्त मनीष हिवराळे व सुधाकर गणगणे यांच्या नेतृत्वात समर्थपणे सुधाकररावजी यांचे काम नव्या जोमानं समर्थपणे करत असलेले त्यांचे सुपुत्र महेश गणगणे उपस्थित होते.